फलटणमधील जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिला डॉक्टरनी आत्महत्या केली. भयान म्हणजे आत्महत्या करत असताना तिने हातावर लिहिलेलं होतं की पोलीस बदने यांनी तिच्यावर बलात्कार केलाय आणि पोलीस बनकर यांनी मानसिक त्रास दिलाय. त्यांच्या त्रासाला कंटाळून डॉक्टर महिलेनी आत्महत्या केलेली घटना फलटणमध्ये घडलेली आहे. अत्यंत धक्का बसला. जे समाजासाठी पोलीस रक्षक आहेत तेच आपल्या सोबतच्या डॉक्टरसोबत जी काही जिल्हा रुग्णालयामध्ये पोलिसांची जाई असती हिच्यासोबतच अशा पद्धतीने क्रूर पद्धतीने तिला मरायला मजबूर करत असतील तर या बदने आणि बनकर पोलिसाला तातडीने निलंबित केलं पाहिजे. गुन्हा दाखल तर होईलच त्यांच्यावर, परंतु पहिल्यांदा तातडीने घटनेचं गांभीर्य ओळखून त्यांना निलंबित करणं गरजेचं आहे. कारण का जी आत्महत्या केलेली डॉक्टर महिला आहे तिने हातावर लिहिलेलं आहे. मुळामध्ये आत्महत्या हा खरंच पर्याय नाहीये, परंतु सातत्याने समाजामध्ये महिला ज्या आत्महत्या करतायत त्याच्यासाठी माझी सरकारला विनंती आहे, आपल्या यंत्रणा या सक्षम झाल्या पाहिजेत. त्यांना महिला सुरक्षा असेल, महिला सक्षमीकरण असेल, महिला मनोधैर्य वाढण्याचं काम होणं गरजेचं आहे. जी दुर्दैवी आत्महत्या डॉक्टर महिलेनी केलेली आहे, या आत्महत्या होऊ नये म्हणून कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि या डॉक्टर महिलेला आत्महत्या करायला प्रवृत्त करणाऱ्या त्या पोलिसांना तातडीने निलंबित करून गुन्हा दाखल करून त्यांच्यावरची जी केस आहे ही फास्ट ट्रॅकवर जाणं गरजेचं आहे. कारण का जोपर्यंत आमच्या समाजातील माता भगिनींना आपण विश्वास देत नाही की हो आम्ही आहोत, तुम्ही घाबरू नका, तोपर्यंत या आत्महत्या आपल्याला कमी झालेल्या दिसणार नाहीयेत. आणि हे आत्महत्या होऊ नये म्हणून सरकार म्हणून गृह खातं असेल, महिला आयोग आहे, लोकप्रतिनिधी महिला आहेत, त्यांनी अत्यंत सक्षम आणि सतर्कपणे काम करणं गरजेचं आहे.